बाळा, जर तुला तुझ्या आयुष्यात प्रगती करायची असेल तर तू मी सांगितलेल्या मार्गावर चल. तुझे सर्व अडथळे दूर करण्यासाठी मी ही कथा तुझ्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवत आहे. ही कथा तू पूर्ण शेवटपर्यंत श्रवण कर, तुला तुझ्या मार्ग नक्कीच मिळेल. या कथेला सुरुवात करण्या अगोदर तू हे चॅनल सबस्क्राईब कर. तुला मी रोजच योग्य मार्गदर्शन करेल. तू फक्त हे चॅनल सबस्क्राईब कर. तू फक्त माझे एवढेच काम करशील, बाकी तुझ्या योगक्षेम मी चालवतो. तुझा विश्वास असेल तर या व्हिडिओला लाईक कर. चल तर सुरू करूया ही प्रेरणादायी कथा. ही कथा शेवटपर्यंत श्रवण कर, तुझ्या भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही.
एका गावी किरण आणि सुषमा नावाचे एक दाम्पत्य राहत होते. त्यांचा संसार पहिल्यापासूनच सुखाचा होता. दोघेही एकमेकांवर प्रेम करायचे, संसाराचे स्वप्न पाहत होते. मात्र काही वर्षानंतर त्यांच्या जीवनात समस्या निर्माण होऊ लागल्या. छोट्या छोट्या गोष्टीवरून होणारी भांडणं मोठ्या वादांमध्ये बदलत गेली. त्यांच्यात गैरसमज वाढत गेले आणि एकमेकांशी संवाद साधायचा प्रमाणही कमी झालं. सुषमा सतत रडायची आणि म्हणायची, देवा, हा संसार मी टिकवावा का की यातून सुटका करून घ्यावी? मला काहीच सुचत नाही. किरणही विचार करायचा, मी खूप प्रयत्न केला, पण हे नातं आता टिकणं अशक्य आहे. दोघांनी घटस्फोटाचा विचार सुरू केला, पण तरीही सुषमा आणि किरणच्या मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी एक आशेचा किरण होता. त्यांना वाटत होतं की त्यांच्या संसाराचं काहीतरी भलं होऊ शकतं. एक दिवशी सुषमाच्या मैत्रिणीने तिला सल्ला दिला, सुषमा, तुझ्या प्रश्नाचं उत्तर फक्त स्वामी समर्थ महाराजच देऊ शकतात. त्यांच्याकडे श्रद्धेने प्रार्थना कर, ते नक्कीच तुला योग्य मार्ग दाखवतील. सुषमाने या सल्ल्यानुसार स्वामी समर्थ महाराजांची प्रार्थना सुरू केली. ती दररोज महाराजांचे नामस्मरण करायची आणि त्यांच्या चरणी मनापासून विनवणी करायची, स्वामी, माझा संसार वाचवा, मी तुमच्यावर विश्वास ठेवते.
एका रात्री सुषमाला स्वामी समर्थ महाराज स्वप्नात दिसले. त्यांच्या चेहऱ्यावर तेज होतं आणि डोळ्यात असीम करुणा होती. ते म्हणाले, माझ्या लेकरांनो, संसार हा केवळ प्रेमानेच टिकतो. भांडणही वादांचं कारण नसून एकमेकांना समजून घेण्याची संधी असते. गैरसमज सोडून देऊन संवाद साधा. मी तुमचं रक्षण करीन आणि तुमच्या संसारात पुन्हा आनंद फुलवीन. माझ्यावर विश्वास ठेवा. मी तुमची सर्व अडचणी एका क्षणात दूर करीन. तुम्ही फक्त comment बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सुषमा झोपेतून जागी झाली. तिच्या मनात आशा निर्माण झाली. ती लगेच किरणकडे गेली आणि त्याला सगळं सांगितलं. किरणही म्हणाला, सुषमा, मला वाटतं आपण दोघांनी पुन्हा एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करायला हवा. आपण स्वतःसाठी आणि आपल्या संसारासाठी काही काळ शांतपणे विचार करूया. त्या दिवशीपासून दोघांनी आपसात बोलायला सुरुवात केली. त्यांनी एकमेकांच्या चुका स्वीकारल्या आणि परस्परांशी दिलखुलासपणे बोलले. भूतकाळातील वादांना विसरून त्यांनी नवीन सुरुवात करण्याचा निर्णय घेतला. सुषमाने स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी नमन करताना म्हटलं, स्वामी, तुमच्यामुळे माझ्या संसाराला नवीन दिशा मिळाली. आता मी तुमचं मार्गदर्शन विसरणार नाही. किरणनेही आपलं काम अधिक प्रामाणिकपणे सुरू केलं आणि सुषमा घर सांभाळण्यात अधिक उत्साहाने वागू लागली. दोघांच्या नात्यात प्रेम आणि सामंजस्य परत आलं. काही महिन्यातच किरण आणि सुषमा यांच्या संसारात नवीन उभारी आली. त्यांचं घर प्रेमाने भरून गेलं. त्यांनी स्वामी समर्थ महाराजांच्या पादुका आणून घरात पूजन केलं आणि महाराजांचे आभार मानले. त्यांच्या संकटातून बाहेर येण्यासाठी स्वामी समर्थ महाराजांनी दिलेला आधार त्यांच्यासाठी खूप मोठा होता. संसारात अडचणी येणे हे स्वाभाविक आहे, पण त्यातून बाहेर पडण्यासाठी संवाद, समजूतदारपणा आणि श्रद्धा आवश्यक आहे. समर्थ महाराजांच्या मार्गदर्शनाने कोणतंही नातं मजबूत होऊ शकतं आणि संकट दूर होऊ शकतं. महाराज म्हणतात, विश्वास ठेवा, मी आहे, तुमचं जीवन सुखमय होईल. ज्या कोणाला ही कथा प्रेरणादायी वाटली, यातून काही शिकण्यासारखं वाटलं, त्यांनीच या व्हिडिओला लाईक करा आणि स्वामी समर्थ महाराजांवर खरंच विश्वास असेल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करसाल. स्वामी समर्थ महाराजांच्या प्रेरणादायी कथा या चॅनलवर रोजच अपलोड केल्या जातात. आपल्याला मानसिक त्रासातून बाहेर काढण्यासाठी स्वामी समर्थ महाराज अनेक प्रकारचे मार्ग दाखवतात, परंतु आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. असं करू नका बाळांनो. स्वामी माऊली तुमच्यासाठी रोजच नवनवीन संदेश कथांमार्फत पाठवतात, ते तुम्ही जीवनात आत्मसात करा, त्यातून काही बोध घ्या आणि स्वामी समर्थ महाराजांना आभार मानण्यासाठी त्यांच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली सदैव तुमच्या पाठीशी उभे राहतील. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्याची प्रचिती तुला लवकरच येईल. तू फक्त स्वामी माऊलींच्या मार्गदर्शनाचे अनुकरण तुझ्या जीवनात कर. स्वामी माऊली तुझा योगक्षेम निश्चितच चालवतील. त्यांच्यावर विश्वास असेल ना तर सर्व चिंता सोडून फक्त स्वामींचे नामस्मरण कर. स्वामींनी तुला चिंतामुक्त करण्यासाठी, तुला तुझ्या कर्माचे भोग संपवण्यासाठी नामस्मरणाचे मार्गदर्शन केले आहे. स्वामींचे नामस्मरण हे मनातून श्रद्धेने कर. श्री स्वामी समर्थ.